ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्यासोबत सतर्क राहा. जिथे न्याय व हक्काची उणीव तिथे सोबत असेल जाणीव. रोखठोक बातम्यांसाठी पाहत राहा Janiv Marathi. होऊ द्या जाणीव. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आपल्या हक्काचं चॅनल Janiv Marathi.
आता हे बघा कसं आहे, आम्ही साधारण आपल्या सातारा जिल्ह्यामध्ये तीनशे ते साडेतीनशे लोक आहोत. आम्ही मीटर रिडिंगचं काम करतो. तर आता हे शासनानं आणि महावितरणनं जे स्मार्ट मीटर लावायचं जे काम चालू केलं आहे त्याच्या विरोधात आमचं म्हणजे आमचा रोजगार जाणार आहे, म्हणून आम्ही हे त्यांना निवेदन देतोय की बाबा आम्ही एक तारखेपासून काम बंद आंदोलन करणार आहे. नाही, अधिकाऱ्यांनी आम्हाला तसं आश्वासन दिलं नाही, ते म्हणले आम्ही वरती पाठवू. वरती पाठवल्यानंतर सरकार जो निर्णय घेईल. साधारण तीनशे ते साडेतीनशे लोक आहेत आमच्या जिल्ह्यात.
शासनाच्या या धोरणामुळं तुमच्यावर काय परिणाम होणार आहे का?
हा होणार ना, आता आमच्यावर उपासमारीची वेळच येणार आहे ना, आमचं पूर्ण रोजगार बंद होणार.
काय होणार आहे?
आत्ता यांनी फॉल्टी मीटरच्या नावावरती जे मीटर बदलायचे सुरू केले, ठीक आहे, आम्ही म्हणलं बाबा फॉल्टी मीटर बदलताय चांगली गोष्ट आहे, सुधारणा होते बिलिंगमध्ये, परंतु त्यांनी आता झिरो टू थर्टी बदलायला सुरुवात केली आणि सुस्थितीत असलेले मीटरसुद्धा त्यांनी काढून नेऊन अदानीचे मीटर बसवत आहे. मागणी आमची एकच आहे की एकतर त्यांनी हा जो निर्णय घेतला आहे तो स्थगित करावा किंवा आम्हाला एक आमच्या वयाच्या साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार द्यावा, अशी एवढीच आमची मागणी आहे त्यांच्याकडे. काय आम्ही एक तारखेपासून थांबायचा निर्णय घेतलेला आहे. पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण पूर्ण महाराष्ट्राच्या रिडिंग एजन्सीनं हा निर्णय घेतला आहे, त्यामुळे आम्ही पूर्ण एक तारखेपासून रिडिंग बिल वाटप सर्व बंद ठेवणार आहे. तर कसं आहे, आम्ही आता हे जे निवेदन देतोय महावितरणला त्याचा एकच उद्देश आहे की याचा त्यांनी जे शासनानं मिळून जे ठेकेदाराबरोबर जे कंपनी खाजगीकरण करायचं धरलं आहे ना, त्याच्या विरोधात आमचं हे निवेदन आहे. आणि त्यांनी तो अदानी पॉवर म्हणून ते कंपनी आहे त्यांना तो प्रकल्प दिलेला आहे स्मार्ट मीटर बसवायचा. तर आमचं कसं आहे, आता स्मार्ट मीटर जर बसवले तर आम्ही पूर्णपणे बेरोजगार होणार होणार आहोत. मीटरचा फायदा तोटा म्हणाल तर ग्रामीण भागातील लोकांना ते इतकं सोपं नसणार आहे. जास्त विरोध असूनसुद्धा महावितरणचे म्हणजे ते अदानीचे कर्मचारी येत आहेत, न विचारता कोणालाही स्मार्ट मीटर बसवून गपचूप जात आहेत.
स्मार्ट.
आम्हाला तोटा म्हणजे आमच्या आमच्यावर बेरोजगारीची वेळ येणार आहे ना. आम्ही इतके वर्ष महावितरणला इतकी वर्ष आम्ही त्यांच्या महसुलात वाढ करण्यासाठी इतकी वर्ष बिल वाटप रिडिंगचं म्हणा, ऊन वारा पाऊस बघित बघितला नाही, आम्ही व्यवस्थित काम त्यांना हँडल करून देत होतो, तरी पण त्यांनी हा निर्णय जनतेवर आणि आमच्यावर सुद्धा लादलेला आहे.
आता भूमिका असणार आहे तुमची?
भूमिका आमची एकच असणार आहे, त्यांनी एकतर हा घेतलेला निर्णय स्थगित करावा, अन्यथा आम्हाला आमच्या वयाच्या साठ वर्षापर्यंत रोजगाराची हमी द्यावी.
नाही तर आम्ही एक तारखेपासून एक फेब्रुवारीपासून काम बंद आंदोलन पुकारलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर पूर्ण रिडिंग आणि बिल वाटप बंद राहणार.
मी प्रकाश शिंदे, मीटर रीडर म्हणून काम करतो. साताऱ्यात अठरा वर्षापासून काम चालू आहे. आमची मागणी आहे की स्मार्ट मीटर जे बसवले जात आहेत, हे मीटर आमचे लवकरात लवकर ही भूमिका बंद करावी त्यांनी. कारण का ह्याच्यामध्ये काही मीटर स्पीडला आहे तर काही स्लो चालतात, काही ना ग्रामीण भागात रिचार्ज मारणे किंवा कधी रिडिंग करणे, कधी कधी बी रिचार्ज मारणे हे काही कळत नाही स्थानिक लोकांवरती. त्यामुळे त्यांना तो प्रॉब्लेम होतो आहे. काय आणि फॉल्टी मीटर बदली केले तोपर्यंत ठीक होतं, पण आता त्यांनी काय केलं, चालू मीटरसुद्धा बदली करावे घेतले, त्यामुळे तो प्रॉब्लेम व्हायला लागलेला आहे. आणि हळूहळू आता मीटर आता आमचे लोक मीटर संख्या कमी व्हायला लागलेली आहे, त्यामुळे आमच्या रोजगारावरही प्र परिणाम होत आहे. काय आम्हाला याचा काहीच फायदा होणार नाही. आम्हाला जो काय होणार आहे तो तोटाच होणार आहे. महावितरणचे मीटर रीडर जे करतायत काम त्यांना सा सगळा तोटाच आहे. हळूहळू हे संख्ये संख्येने जसे जसे मीटर वाढतील तसं तसं रोजगार आमचा कमी होत जाणार आहे. काय म्हणजे क रोजगार जाण्याची शक्यता जास्त आहे.
यात ग्राहकांचा काय तोटा आहे?
त्यामुळे या ग्राहकांचा ग्राहकांचा तोटा आहेच. रेट वाढ रेट वाढवलेत त्यांनी, रेट वाढ वाढ होऊ शकते, कॉस्ट त्या मीटरची कॉस्ट वाढू शकते, त्यामुळे तो ग्राहकांना भुर्दंड हा पडू शकतो.
आता भूमिका काय असेल?
की यांनी हे लवकरात लवकर स्थगित करावे आणि अन्यथा आम्ही एक तारखेपासून मीटर रिडिंग आणि बिल वाटप हे टोटल बंद करणार आहोत.
Tan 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 tan. G Chem आटा चक्की माझी दळणाची कटकट मिटली. Tan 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 tan. गहू, ज्वारी, बाजरी, millet, spices, cereals, grind everything here. G Chem Atta Chakki. Tan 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 tan. G Chem Atta Chakki आता सर्व धान्य दळा घरच्या घरी. अनंत ट्रेडिंग कॉर्पोरेशन, शाही मस्जिद जवळ, Rajpath, Satara. Tan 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 tan.
Vinod Madhukar Gaikwad. मी गेली आता सोळा वर्ष झालं वाठार सब डिव्हिजनला काम करतो, मीटर रिडिंगचं काम करतो, सोळा वर्ष झालं. तर म मागे इलेक्शनच्या आधी एक दोन महिने माननीय महोदय आपले मंत्री साहेबांनी सांगितले होतं की की घरगुती ग्राहकांना मीटर बसवणार नाही, स्मार्ट मीटर, जे स्मार्ट मीटर ॲटोमॅटिक रिडिंग जातं आहे त्याचं, त्यामुळं आम्हाला बेरोजगारीचं समस्या भोगवणार आहे. आज अशी परिस्थिती आहे की मला एकही गुंठा माझी जमीन नाही, कमवता मी घरू घरी एक एकटाच आहे. तर असं आहे की हे जर स्मार्ट मीटर बसले तर आम्हाला बेरोजगारीची समस्या भोगवणार आहे. आणि त्यातूनही आता आत्ता महागाई इतकी वाढलेली आहे की प्रत्येक वस्तूची प्रायोरिटी वाढली. आज ह्यांनी जे बिल येणार ते बिल मी भरायचं कसं मला सांगा. माझ्या अनुषंगाने माझ्या ज- कोरेगाव तालुक्यातले, सातारा जिल्ह्यातले असे असंख्य तीनशे चारशे जे रीडर आहेत ह्यांच्यावर बेरोजगारीचं अं, टांगती तलवार आहे. तर माझं असं म्हणणं आहे की आम्हाला ह्या मीटरचा आम्हाला जास्त हे नाही, पण आम्हाला शा साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार मिळावा. आमचा जो आमचा आत्ता रोजगार जाणार आहे, आम्हाला जो मीटर स्मार्ट बसवणार आहे ह्याचे सरकारशी आम्हाला घेणं देणं नाही. फक्त आम्हाला आमच्या सर्व रीडरांना साठ वर्षापर्यंत शाश्वत रोजगार मिळावा असं आम्हाला सरकारचं म आतून मनापासून अ, एक निवेदन आहे. त्यामुळं आम्ही एक फेब्रुवारीपासून बेमुदत संप जाहीर केलेला आहे. तरी यावर सरकारने काहीतरी निर्णय ठोस घ्यावा की जे रीडर आज ऊन, वारा, पाऊस, लॉकडाऊनसारख्या कोरोनासारख्या भयावह अख्ख्या भारताला ज्यानं जी प पछाडलं होतं, अख्ख्या जगावर ज्याचं राज्य होतं, असल्या कोरोनाच्या काळात देखील आमच्या या रीडरनं काम केलेलं आहे. बरं, आम्हाला काही म्हणजे त्याचं कुठलंही पा हे म- पाठ पाठिंबा नव्हता, कुणाचं काय नव्हतं. म्हणजे असं मास्क लावून एवढं काम केलं आम्ही, मग त्याचं आता काय फलित आहे? आज मार्च एंड झाल्यानंतर घरोघरी आता आम्हाला सांगितले की फॉल्टीला मीटर बसवणार. आता सरसकट ज्याला झिरो टू थर्टी सगळ्याला मीटर बस बसवले जातात. त्याच्या त्याच्या अनुषंगानं आम्हाला काहीतरी शाश्वत, आम्हाला त्या मीटरचा अ, विषय असा आहे की पु- पुढे जर ते मीटर बसले तर त्याचं ऑनलाईन रिडिंग जाणार. आता सध्याला ते ऑनलाईन जातं आहे, त्याच्यानंतर त्याचं प्रिपेड करणार. म्हणजे अशा अनुषंगाने ते भरायचं कुठून आम्ही? आज माझं जर अ, रोजगार गेला तर मी रोजगार ब- शोधायचं कुठं? आत्ता माझं वय पस्तीस आहे. आज सोळा वर्ष मी आज या महावितरणला योगदान दिलं. मग इथून माझं भवितव्य काय आहे ती आता फक्त सरकारनेच ठरवावं की रीडरनी काय करायचं.